नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. आम्ही सुरू केलेल्या रयतेचा दरबार या सदरामध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आत्ताची खास बातमी.
नमस्कार, NAGRAJ NEWSमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. रयतेचा दरबार या सदरामध्ये आपण आज पोहोचलेलो आहोत देवणी तालुक्यातील बोरोळ जिल्हा परिषद गटामध्ये. गेली अनेक दिवसापासून सरपंच असतील किंवा उपसरपंच असतील, ग्रामपंचायतचे सदस्य असतील, या माध्यमातून गावचा, ग्रामीण भागाचा कसा विकास करावा याचं जिवंत उदाहरण म्हणजेच औदुंबरजी पांचाळ हे आज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते काँग्रेसकडून बोरोळ जिल्हा परिषद गटातून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आज आपण त्यांच्याशी दिलखुलास अशा चर्चा करणार आहोत. सर, NAGRAJ NEWSमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या आता काहीच दिवसामध्येच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाचं बिगुल वाजत आहे, तर तुम्ही जिल्हा परिषदला काँग्रेसकडून इच्छुक आहात. काय म्हणजे तुमचे म्हणजे कुठले उद्देश आणि काय मुद्दे घेऊन तुम्ही निघालेले आहात?
नमस्कार, मी औदुंबर पांचाळ होनाळीकर, माजी सरपंच तथा विद्यमान उपसरपंच म्हणून मी कार्य करत आहे. आणि गेल्या 15 वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतचं काम करत असताना संबंध देवणी तालुका नसून लातूर जिल्हा महाराष्ट्राला हेवा वाटावा असा आमचं गाव घडवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. 2010 साली मी सरपंच म्हणून विराजमान झालो, अविवाहित होतो आणि गाव हागणदारीमुक्त करण्यासाठी मी पायातली चप्पल काढून म्हणजे अनवाणी पायाने हिंडून गाव हागणदारीमुक्त त्या ठिकाणी केला आहे आणि राष्ट्रपती पुरस्कार पण त्या ठिकाणी भेटलेला आहे. मला वाटतं योगायोगानं 15 पुरस्कार म्हणजे गाव पातळीपासून ते राज्य पातळीपर्यंत 15 पुरस्कार मोठे या ठिकाणी आम्हाला भेटलेले आहेत. एक असं एक माणूस होता की ग्रामपंचायतचं काम आता 15 वर्षापासून करत आल्यामुळं आता योगायोगानं बोरोळ सर्कलमध्ये OBC पुरुष त्या ठिकाणी जिल्हा परिषदला जागा सुटलेली आहे. म्हणून गावकऱ्यांचा आग्रह, खेड्यापाड्यातील नागरिकांचा आग्रह असा आहे की तुम्ही बोरोळ सर्कलमध्ये निवडणूक लढवावी म्हणून. म्हणून आता सध्या काँग्रेस पक्षाकडून मी प्रबळ दावेदार म्हणून मी बोरोळ सर्कलमध्ये जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून मी आहे. पक्षाने जर संधी दिली तर आमचे नेते आदरणीय अभयदादा साळुंके, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी, आमचे मार्गदर्शक आदरणीय मल्लिकार्जुनजी मानकरी सावकार, आदरणीय दिलीप पाटील नागराकर साहेब आणि देवणी तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट अजित भैया बेळकोणे तसेच मालबा घोणसे तळेगावकर, सर्वच नेते मंडळी यांनी जर आम्हाला संधी दिली तर नक्कीच या सर्कलचा विकास, बोरोळ सर्कलचा विकास या ठिकाणी केला जाईल. कारण 15 वर्षाचा ग्रामपंचायतचा अनुभव या ठिकाणी मला आहेच. आणि जिल्हा परिषद सदस्य निवडून आल्यानंतर, सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर मला सर्वप्रथम पहिल्यांदा मी शाळा प्रत्येक गावची जिल्हा परिषद शाळा मी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. नंतर आरोग्याचा विषय असेल, प्रत्येक गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी आरोग्य केंद्र असतील किंवा उपकेंद्र ज्या गावात नसतील, मोठ्या मोठ्या गावामध्ये उपकेंद्र मंजूर कसं करता येईल त्या ठिकाणी मी आरोग्याच्या विषयावर मी काम करणार आहे. मग त्याचबरोबर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून रस्ते असतील, नाले असेल किंवा लाईटची व्यवस्था असेल त्या ठिकाणी प्रामुख्यानं माझं लक्ष त्या ठिकाणी राहणार आहे. त्याचबरोबर ज्या ज्या काही सुविधा असतील, समाजकल्याणच्या असतील की वेगवेगळ्या योजनाच्या जिल्हा परिषदेच्या जे काही योजना असतील ते आमच्या बोरोळ सर्कलमध्ये प्रत्येक गावामध्ये, खेड्यात, तांड्यामध्ये, वस्तीमध्ये प्रत्येक घरोघर कसं नेता येईल याचं मी या ठिकाणी काम करणार आहे.
नक्कीच तुम्ही आत्ता बोलता बोलता असं सांगितलं की गावाच्या विकासासाठी तुम्ही चप्पल पायामध्ये घातली नाही. काय प्रसंग होता तो, कशामुळे हे सगळं केलं?
नवीन मी सरपंच होतो, अविवाहित होतो. लहान वयामध्ये मला गावकऱ्यांनी जबाबदारी टाकल्यानंतर त्यावेळेस काँग्रेसचा काळ होता. गाव हा प्रत्येक लोक रस्त्यावरती संडासला जायचे, शौचालयाला जायचे, पण असं बांधत नव्हते, मानसिकता नव्हती लोकांची. मग कसं बांधतील असं विचार करून मी पायातली चप्पल काढली, कारण माझं जोपर्यंत गाव हागणदारी मुक्त होणार नाही तोपर्यंत मी पायात चप्पल घालणार नाही असं पण केला. मग लोकांनी जसं दिवाळी साजरी करतात त्याच पद्धतीचं उत्साहानं संपूर्ण गाव 2-4 महिन्यामध्ये संपूर्ण गाव हागणदारी मुक्त त्या ठिकाणी झालं आणि गाव सुजलाम सुफलाम झालं.
तुम्ही असं सांगितलं की तुमच्या ग्रामपंचायतीला तुम्ही सरपंच असताना किंवा उपसरपंच असताना वेगवेगळे पुरस्कार मिळालेत. कुठल्या कुठल्या ह्याच्यातून तुम्हाला पुरस्कार मिळाले आणि कशासाठी मिळाले?
ग्राम स्वच्छता अभियान, मग संत गाडगेबाबा अभियान असेल, महात्मा ज्योतिबा फुले पुरस्कार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक एकता पुरस्कार असेल, सावित्रीबाई फुले पुरस्कार जिल्हा परिषद शाळेचा असेल, शाळा ISO मानांकन असेल, अंगणवाडीसुद्धा ISO आम्ही केलेली आहे. अशा वेगळ्या पुरस्कारांनी आमचं गाव सन्मानित झालेलं आहे. म्हणजे खूप कामं गावचे विकास, मग गावच्या भोवताली आपण रिंग रोडसुद्धा केलेला आहे. म्हणजे गावाचा विकास म्हणजे भरपूर विकास, अंगणवाडी असेल, बांधकाम, शाळेचे बांधकाम असतील, स्मशानभूमी शेड असतील, सगळेच कामं एकंदरीत झालेले आहेत. रस्ते झाले आहेत, नाले झाले, लाईटची व्यवस्था झाली.
नक्कीच तुम्ही गावाच्या विकासासाठी पायात चप्पल घातली नाही. तुम्ही आत्तापर्यंत जवळपास बरेचसे पुरस्कारसुद्धा तुम्ही तुमच्या गावाला मिळवून दिलेले आहेत. हे सगळं करत असताना तुम्ही काय डोळ्यासमोर काय तुमचं व्हिजन काय होतं?
विजन काय, लोकांची सेवा करावी माणूस म्हणून जन्माला आल्यानंतर मग आपण असं न मरता कोणतरी नाव घ्यावं, आपलं आयुष्यभर नाव राहावं आपलं, म्हणून त्या उद्देशानं आणि लहान वयामध्ये जबाबदारी दिल्यामुळं काहीतरी करून दाखवायची एक जिद्द ते माझ्या मनामध्ये आली आणि आपण काहीतरी करून दाखवावं म्हणून या उद्देशानं मी काम करत आहे.
बरं, आता तुम्ही पक्षाकडे तर रीतसर उमेदवारी मागणी करणारच. आज पक्षाने जर का तुम्हाला तिकीट नाकारलं तर तुम्ही काय अपक्ष वगैरे म्हणून लढणार आहात?
नाही, अजून तसा काही विचार केलेला नाही किंवा मला वाटतं की पक्ष जबाबदारी देईलच, कारण ह्याच भागातला उमेदवारी देणं हे पक्ष या ठिकाणी घेत आहे निर्णय आणि ह्या भागात मीच एक प्रबळ दावेदार आहे म्हणायला काही अडचण नाही. कारण अभयदादा आमदार होण्यासाठी मी पायातली चप्पल पण काढली होती. दादा आमदार जोपर्यंत होणार नाही पायात चप्पल घालणार नाही असा पण केला होता की एक चांगला हेतू सगळ्यांचं, कार्यकर्त्यांचं किंवा प्रत्येक गावामध्ये गाव, प्रत्येक असं गाव नाही की त्या गावात आपली ओळख नाही, असं काम नाही म्हणजे तिथंपर्यंत गेलं नाही. मग माझ्या हातून डोळ्याचे शिबिराच्या माध्यमातून डोळ्याचे ऑपरेशन केलेलं आहे. निराधार कमिटीचा सदस्य असल्यामुळं पगारी पण केलेल्या आहेत लोकाच्या, निराधार लोकाच्या. असे वेगवेगळे काम असल्यामुळे प्रत्येक गावापर्यंत माझी थोडंफार चर्चा त्या ठिकाणी होत आहे. आणि त्या लोकांचं असं म्हणणं आहे की औदुंबर पांचाळ जर उमेदवारी दिली तर नक्की आम्ही पक्ष न पाहता मग कोणी भाजपचं असलं तरी आपल्याला मतदान ते आपल्यासोबत राहणार आहे, काँग्रेसचं तर आपल्यासोबतच आहेत, पण कोणीही पक्षाचा असला तर ते मतदान करण्यासाठी आपल्या विचाराशी त्यांनी सहमत आहेत. मग वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून मग शेमारू मराठा बाणा चॅनल असेल, त्या चॅनलच्या माध्यमातून गाव आमचा संबंध महाराष्ट्रभर गाजलं. वारकरी संप्रदायाची आवड आहे, भजनाची आवड आहे. त्याच्यानंतर विकास कामं जास्त कसं करता येईल याचं माझं मुख्य हे आहे.
आत्ता तुम्ही माहिती सांगत असताना मी अवाक झालो की असं कुठलं क्षेत्र आहे का ज्यात मग तुम्ही म्हणजे पोहोचलेले नाही ज्या क्षेत्रापर्यंत?
नाही, मला वाटतं मी प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे, कारण प्रत्येक गोष्टीची मला आवड आहे. सामाजिक सगळ्यात महत्त्वाचं राजकारणापेक्षा समाजकार्याचं मला जास्त आवड आहे. मग कुठेही जर सप्ताह असेल तर, कुठेही कीर्तन असेल तर मी त्या ठिकाणी जातोच. मग कुठलाही कार्यक्रम असेल त्या ठिकाणी मी जातो. सांस्कृतिक कार्यक्रम राहू द्या, नाटकाचा कार्यक्रम राहू द्या, कुठेही काही राहू द्या कार्यक्रम, नक्कीच त्या ठिकाणी मी आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहतो.
नक्कीच <clears throat> तुम्ही जसं निराधारांना आधार देण्याचं काम केलेलं आहे, सांप्रदायिक तुमचं खूप मोठं योगदान आहे संप्रदायामध्ये. त्याच्यानंतर रस्ते असतील, शाळा असतील, ह्या सगळ्या ज्या विकासाच्या योजना आहेत तुम्ही उपसरपंच असताना गावापर्यंत त्या पोहोचवलेल्या आहेत. नक्कीच तुम्ही जिल्हा परिषदचे जर सदस्य म्हणून जर निवडून आला तर या भागाचा नक्की विकास झाल्याशिवाय राहणार नाही असं या ठिकाणी मला सांगा वाटतं. पण आत्ता मला सांगा की जर तुम्ही जिल्हा परिषदला निवडून आल्याच्या नंतर तुमचं पहिलं काम काय असेल?
जिल्हा परिषद शाळा सुधारणे. जिल्हा परिषदची शाळा आता सध्या जे लोकांचा ओघ असं इंग्लिश मिडियमकडे जे पळाला आहे आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचं खच्चीकरण होतं आहे. माझं पहिलं प्राधान्य राहणार आहे जिल्हा परिषद शाळेवर. त्यानंतर आरोग्य. आरोग्य जे काही आता समस्या आहेत किंवा कुठं डॉक्टर्स नाहीत, कुठं सिस्टर नाहीत, जे काही समस्या लोकांची अडचणी येवल्यात त्या अडचणीवर मात करण्यासाठी त्याच्यावर पहिलं प्राधान्य त्या ठिकाणी मी त्याचं नियोजन कसं राहतं आहे हे मी अगोदर दाखवणार आहे.
तुम्हाला काँग्रेसकडून तिकीट मिळावं म्हणून ह्याच्यानंतरही तुम्ही काही चप्पल वगैरे घालणार नाही असं काही पण करणार आहात?
नाही, आता कुठलं पण करायची आवश्यकता नाही, कारण आमचे नेते अभयदादा साळुंके, आदरणीय मल्लिकार्जुन अप्पा मानकरी सावकार, दिलीप पाटील नागराळकर साहेब, त्याचबरोबर अजित बेळकोणी वेळेगावकर, मालबा घोणसे, मग आता सगळेच तालुक्यातले नेते, त्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की लेकरू चांगला आहे, पोरगं चांगलं आहे, काम करण्याची धमक आहे, यांनाच तिकीट द्यावं असं सगळ्याच्या तोंडातून या ठिकाणी आलेलं आहे. आणि मला वाटेल की जिल्हा परिषद तिकीट मलाच भेटेल आणि जर भेटला तर नक्कीच या ठिकाणी आम्ही अहोरात्र प्रयत्न करून पळू आणि लोकांचा जर आशीर्वाद असेल तर नक्कीच आम्ही त्या ठिकाणी जिल्हा परिषदवर जाऊ.
नक्कीच खूप मोठ्या अपेक्षा आकांक्षा घेऊन तुम्ही आज आमच्या नागराज न्यूजला दिलखुलास अशी चर्चा केलेली आहे. खरोखरच तुम्ही अभयदादा आमदार व्हावेत यासाठी पण केला होता. गाव संपूर्ण हागणदारी मुक्त व्हावं यासाठी तुम्ही पायात चप्पल न घालण्याचं पण केलं होतं. असे तुमचे अनेक किस्से आम्हाला आज दिलखुलासपणे या ठिकाणी चर्चा केलात. नागराज न्यूजला आपण वेळ दिला त्याच्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.